कर.
बरोबर.
बरं बरं, नुसतं फुकटचा पगार घ्यायला येतोय तुला तेवढा.
आता बघा तुम्ही कसलं काम करतो. तुम्ही डबलच पगार दिला पाहिजे मला.
नालायक, तुला अजून पगारच सुचतंय काय? जा लवकर गोळ्या घेऊन ये जा.
आलोच. हो बॉस, बॉस लय मोठी खबर लागल्या बॉस, लय मोठी आहे.
अरे काय झाले ते सांग की.
अहो लय मोठी आहे, लय मोठी खबर आहे.
ना आला काय लय मोठे लय मोठे काय झाले ते नीट सांग की. का लय मोठे काय नुसतं?
अहो तुम्ही बारक्या पोराला मारायला ना, सगळ्या गावाला कळले. पाक तुमची हाय नाही तेवढी आबरू गेल्या, पाक सगळी लोक माप काढायला तुमची.
काय सांगायला लागलाय?
होय.
अरे आता काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे आता तुम्ही नुसतं गावात फिरायला बंद करायचं. जर फिरायचं असलं तर तोंडाला रुमाल बांधायचा. आणि सगळ्यात भारी उपाय म्हणजे गुंडगिरी सोडूनच द्या.
ए ए एक वेळ आबरू केली तरी चालेल, पण गुंडगिरी सोडणार नाही. तू बघ नुसतं आता माझी दहशत कशी आहे ती.
बॉस करायचं काय आता, उपाय काय ह्याच्यावर?
एक काम कर, आता बास झालं बारक्या चिरकुटाला मारायचं. आता आपण गळाला मोठा मासा पकडायचा.
मासा पकडायचा?
होय,
हो आलो मी मासा पकडायचा आळगून.
आता मासे पकडायचा झालं कशाला?
अहो कशाला म्हणजे तुम्हीच म्हटला की आता गळाला मोठा मासा पकडायचा.
हा आला की जरा खुळ्या डॉक्टर काय जरा तू. मोठा मासा पकडायचा म्हणजे कुठल्या तरी मोठ्या गुंडाला मारायचंय. जा जरा गावात कुणाची दहशत आहे बघून या कुठल्या गुंडाची, त्यालाच टपकायचं आपण आता. बरं बरं, कशाला कामाला घेतलं असते काय माहित माझ्याकडे.
काय झाले तुला? आणि इतकं बसलायस आणि एवढं बाहेरला का दिसायलायस मला?
अरे माझ्या मागे पोर लागले मारायला.
अरे नालाय का, तुला कोण मारणार? चिरकुटायस लागा. तुला मारल्यावर लागा त्या मारणाऱ्याची बी आबरू जायची.
ए बाबा, तुला काय माहितीये का, हे मॅटर लय मोठा आहे अं, सांगायला मला.
त्याला खरं तुला कुठं बघितलं वाटायला लागले रे. कुठे बघितले बरं याला?
अरे बाबा, मला आणि कुठे बघितलेस तू?
हा आत्ता आठवलं, तो आमच्या बॉसला काय तर म्हणलायस.
ओ सॉरी सॉरी, पुन्हा काय तुमच्या बॉसला म्हणत नाही मी. अहो तुमचं बॉस लागले मला मारा, तुम्ही तर सोडा घ्या आता प्लीज.
अरे मी काय तुला करत नाही, भिऊ नकोस. मला पण बॉसचा गेम करायचा आहे.
पण का?
अरे ती माझ्या आयटमवर लाईन मारते आणि त्याला सोडत नसतो मी आता.
पण जाऊ चला आपण दोघं पण त्याला मारूया.
चला आता सोड दे.
ए बॉसचा पत्ता लागलाय, बॉस वाचला नाही पाहिजे आता काय हाताने बितारे सगळे घे.
तर बघच त्याला कसलं घाण मारतो. एकदा त्याला मारला का नाही गावात आपलीच दहशत. आणि गावात आपण जाताना माणसं भेली पाहिजेत, अशी चड्डीत मुतली पाहिजेत.
बरोबर आहे, चल.
ओ बॉस, सगळी चौकशी केल्या, दोघ जण आहेत गावात, त्यांची लय दहशत आहे.
लय दहशत आहे.
होय.
मग एक काम करूया, त्या दोघांपैकी एकाला कोणाला जर मारून या, चल.
त्या दोघांपैकी एकानं पंचवीस मर्डर केली ती आणि एकानं बावीस मर्डर केली ती, लक्षात असू दे.
काय सांग, एवढे डेंजर आहेत काय?
मग काय, लय डेंजर आहेत ते. बर चला मारायला जाऊया.
अरे आता नको मारायला जायला, मला लय चक्कर मारायला आणि पाक माझ्या पायातला जीव गेलाय सगळा.
हे लय ते सांगितलं का, हे असलं करा असलं तर जावा एकटं तुमचं तुम्ही मारायला, मी चाललो घरला.
ए अरे थांब, अरे त्यांनी एवढं मर्डर केलं म्हणल्यावर जरा भ्या वाटणारच की. आपण अजून एक पण मर्डर केलं नाही.
मग काय मारायचं नाही काय?
ए नाही नाही मारायचं, चल काय पण होत तिकडे, मारायचं म्हणजे मारायचं.
अरे घेऊन चालतंय तुम्हाला डॉन व्हायचंय म्हणजे असं चालत नाही.
चला आता पण.
ए सरमाडा, जा तिथे बॉस थांबले, मार जा. आणि हातावर वगैरे घेतलं सगळं.
ही काय हत्यार आहे?
हे हत्यार ना आलाय का तिथं काय चिमणी मारायची आहे बे?
मग
बॉसला मारायचा जा आणि हे धर हातावर घेऊन जा,
बरोबर.
विषय संपव त्याचा.
ए ह्याला अजिबात सोडा नाही आज, काय पण होते.
अ, सोडाय ना मग सोडाय नाही, याचं पाक तुकडच झालं पाहिजे ते.
तुकडं बघ की तो कसं तुकडं करतो.
ओ सोडा की मला, राहू दे. ओ सोडा की हो का? अ, मी पुन्हा काय करता तुम्हाला? सोडा की. अरे सोडा की मला रे, तुम्ही सोडा की, तुमच्या पुन्हा राधाला लागत नाही रे. हम्म.
ए खोळडोसक्याच्या करायला लागलीस, गेली किती?
अरे ती माझं तुकडं करणार म्हणत होते. अरे माझं काय खरं ना बाबा आता, मी तर काय येत नाही मारत, तू सुद्धा चल चल दोघं जण मार, एकटा काय मारत नाही मी, चल.
हो का, ती बघा समोर थांबले, व्यवस्थित नीट मारायचं आणि भिवू नका अजिबात.
नाही नाही भेट नाही आता मी जरा सुद्धा.
अरे भेट नाही काय भेट नाही, तर हात थरथरायला दिसतंय की.
अरे ती थंडीने थरथरायला माझा हात.
ना आलाय थंडी वाजते का आणि असल्या उन्हात थंडी वाजते तुला, भुलले बिल्लेस. व्यवस्थित जाऊन मारा नीट.
अरे किती पण आज मी भवते पण मारणार म्हणजे मारणार आज.
हा मारा जावा.
तुला सांगितलेली गोष्ट कळते ना? मी पंचवीस लोकांचा मर्डर केलेला माणूस आहे, ठीक आहे? हा, माझ्या नादाला कोण लागत नाही, ठीक आहे? आत्ता सुद्धा कोण आलं ना डायरेक्ट लक्षात घे. हा
ए हीच तर आहे ना.
होय होय हीच आहे की.
हा. लक्षात ठेवायला सांगायचं, ठीक आहे?
कट कर जरा.
कोण आहे रे? काय रे, कोण आहे तुम्ही? हा.
नाही आम्ही आम्ही नुसतं गावातनं फिरल्यावर लोकांची गर्दी जमा होते आम्हाला नुसतं बघायला, कळलं का?
कुठं आहे गर्दी? कुठं आहे? हा, गर्दी कुठं आहे?
अहो ती दुपारची वेळ आहे हो, सगळी झोपली असतील त्यामुळे कोण आलं नाही.
हम्म.
हे जाऊ दे, कामाचं बोला, मला लय काम आहेत. काय
हे काम आहे, मारायला आली तुम्हाला मारायला, कळलं का?
मला मारणार आहे आणि तू होय.
मग काय?
ए, इकडे इकडे तू हे.
पहिला हे बॉस कुठे गेले, अजून आलं नाही, तर बघून यायला पाहिजे. हो बॉस उठा. उठके काय दारू पेलीस काय? उठ, उठ.
अरे मी काय
काय म्हणजे बेशुद्ध पडले त्यानं काल कानपडी मारल्यावर.
काय आता मारायला मला कोणी बघितलं तर नाही ना?
बघत नाही कोणी, कोण बघायच्या आधी चला घरला.
असं असं लवकर ना आकडू जाईल बघा.
हो बॉस, आज किती दिवस भिवून राहणार आहे तुम्ही? चला की मारायला जाऊया.
अरे जाऊया थांब जरा, ह्या गुंडाला मारायला नको, त्या दुसऱ्या गुंडाला मारूया. हिला काय गुंड लई डेंजर आहे.
अहो चला हो, कुणाला तर मारूया खरं मारूया, नाही तर तुमची गावात दहशत काय सुद्धा राहणार नाही. आधीच तुम्हाला काळ कुत्र पण भेट नाही.
काय म्हणालास?
काय नाही, चला.
ए जाऊन बंदूक घेऊन ये जा, मारायला जायचं आपल्याला.
काय बंदूक घेऊ? अहो, तुम्ही म्हणलाय खरं हातानं मारायचं, सुट्टी द्यायची नाही.
अरे तुझ्या पाया पडतो, कारण हातानं मारायचं एवढं काय सांगू नको मला, नाव सुद्धा घेऊ नको हातानं मारायचं. चल.